शब्दसमूहाबद्दल एक शब्द. दुसऱ्याने केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ. दुसऱ्याने केलेले उपकार न जाणणारा कृतघ्न. पराक्रम करणारी स्त्री वीरांगना. पाण्यात राहणारे जलचर. राजाने मान्यता दिली आहे असा राजमान्य. ज्याला कधीही मरण नाही असा अमर. मोजता येत नाही असे अमाप. राज्यातील लोक रयत प्रजा. सतत उद्योग करणारा दीर्घोद्योगी. स्वतःचा फायदा पाहणारा स्वार्थी. व्याख्यान देणारा व्याख्याता. डोळ्यांचे दान करणारा नेत्रदान. मूर्तीची पूजा करणारा मूर्तिपूजक. देवाची पूजा करणारा पुजारी. पहाटेपूर्वीची वेळ उषःकाल. नाणी पाडण्याचा कारखाना टांकसाळ. स्वतःचा फायदा न पाहणारा निस्वार्थी. जमिनीचे दान भूदान. विद्येचे दान विद्यादान. सरकारने मान्यता दिलेले सरकारमान्य. समुद्रातील किल्ला दुर्ग.